नमस्कार मित्रांनो, आज आपण बंगालची फाळणी हा जो महत्त्वाचा टॉपिक आहे तर त्या टॉपिकवर PYQ session या ठिकाणी करणार आहोत. खास करून कंबाईनच्या पेपरमध्ये या टॉपिकशी संबंधित काय काय प्रश्न या ठिकाणी विचारले गेले हे सर्वच पाहून आपण त्याचं स्पष्टीकरण विश्लेषण देखील या ठिकाणी करणार आहोत. तर आपण व्यवस्थितरित्या हे लेक्चर शेवटपर्यंत या ठिकाणी पाहून घ्या. बघा, एक प्रश्न विचारला गेला तो म्हणजे 2021च्या कंबाईन पूर्व परीक्षा गट क च्या पेपरमध्ये, ठीक आहे ना. आता प्रश्न काय आहे तो आधी आपण पाहून घेऊया. 16 ऑक्टोबर 1905 हा दिवस काय म्हणून पाळला जातो अशा प्रकारचा प्रश्न हा या ठिकाणी कंबाईन गट क च्या पूर्व परीक्षेमध्ये विचारला गेला होता 16 ऑक्टोबर 1905 ला. तर या दिवशी काय झालं होतं, तर या दिवशी झालं होतं ते म्हणजे बंगालची फाळणी, ठीक आहे ना. तर बंगालची फाळणी हा दिवस काय म्हणून साजरा केला गेला, तर स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिवस, शोक दिन आणि त्याचबरोबर कामगार दिवस. तर उत्तर अत्यंत सोपं आहे, ते म्हणजे शोक दिवस म्हणून हा दिवस या ठिकाणी साजरा केला गेला. साहजिकच या दिवशी काय काय झालं, तर या दिवशी रवींद्रनाथ टागोर जे आहेत त्या रवींद्रनाथ टागोरांनी हा शोक दिन साजरा करत असताना रक्षाबंधन जो आहे हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथे या ठिकाणी केला. हिंदू, मुस्लिम आणि त्याचबरोबर बंगाली लोकांनी एकमेकांना राख्या बांधण्याचं काम इथे या ठिकाणी केलं आणि याचबरोबर याच दिवशी या ठिकाणी आराधन देखील या ठिकाणी करण्यात आलं. आराधन म्हणजे काय, बऱ्याच विद्यार्थ्यांना आराधन माहित नसतं, लक्षात घ्या. तर त्या दिवशी या ठिकाणी चूल पेटवायची नाही अशा प्रकारचा आदेश या ठिकाणी दिला गेला होता आणि म्हणून हा 16 ऑक्टोबर 1905 ला या दिवशी बंगालची फाळणी प्रत्यक्षरित्या झाली, अंमलात आली आणि त्या दिवशी मग शोकदिन म्हणून साजरा केला गेला. आणि मग इथं पाहायला भेटतं रक्षाबंधन आणि आराधन या दोन उपक्रमांनी हा दिवस या ठिकाणी सेलिब्रेट केलेला आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटते, ठीक आहे. तर शोक दिवस हा महत्वाचा मुद्दा इथे लक्षात असू द्या. चलो नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आपण पाहूया. कंबाईन पूर्व परीक्षा गट क 2021 चा पेपर आहे बघा. या पेपरमध्ये विचारलं गेलं राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? राष्ट्रीय शिक्षण परिषद जी आहे त्याची स्थापना कधी करण्यात आली हा प्रश्न आहे. तर 15 ऑगस्ट 1906, 15 ऑगस्ट 1947, 26 जानेवारी 1947 आणि 26 जानेवारी 1950. बघा, हा जर का आपल्याला माहित नसेल की हा प्रश्न कोणत्या टॉपिकशी संबंधित आहे तर मात्र हा प्रश्न जरूर या ठिकाणी चुकला जाईल, ठीक आहे ना. तर राष्ट्रीय शिक्षण परिषद भारतामध्ये दोन वेळा या ठिकाणी स्थापन झालेली आहे. एक ती राष्ट्रीय शिक्षण परिषद या ठिकाणी भारतामध्ये सुरू झाली, स्थापन झाली ती स्वदेशी चळवळी अंतर्गत, ठीक आहे ना. स्वदेशी चळवळ बंगालच्या फाळणीला विरोध करण्यासाठी जी चळवळ सुरू झाली तर त्या स्वदेशी चळवळीमध्ये राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना झाली. आणि याचबरोबर असहकार चळवळ जी आहे तर त्या असहकार चळवळीमध्ये देखील अशा प्रकारची राष्ट्रीय शिक्षण परिषद या ठिकाणी स्थापन झाली होती. तर लक्षात घ्या, ही राष्ट्रीय शिक्षण परिषद स्वदेशी चळवळी अंतर्गत आहे आणि म्हणून 15 ऑगस्ट 1906 ला या प्रकारची राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना झाली. आणि लक्षात असू द्या, रास बिहारी घोष हे या राष्ट्रीय शिक्षण परिषदेचे अध्यक्ष या ठिकाणी होते. इथं लिहितो बघा मी, रास बिहारी घोष जे आहे, तर रास बिहारी बोस वेगळे बरं का, रास बिहारी बोस हे कुठले क्रांतिकारक आहे आणि हे congress चे मवाळ गटाचे प्रमुख आहे रास बिहारी घोष. आपल्याला माहिती असेल 1907 आणि 1908 ला congress अधिवेशनाच्या वेळेस या ठिकाणी हेच रास बिहारी घोष हे congress चे अध्यक्ष या ठिकाणी होते आणि यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय शिक्षण परिषद जी आहे ती राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना झाली. आणि मग या परिषदेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या शिक्षण संस्था या काळामध्ये भारतामध्ये स्थापन होताना एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि त्यानंतर अशाच प्रकारची एक राष्ट्रीय शिक्षण परिषद ही असहकार चळवळी अंतर्गत देखील झाली. आणि त्यावेळेस कोण होतं राष्ट्रीय शिक्षण परिषदेचे अध्यक्ष, तर ते होते सुभाषचंद्र बोस. ठीक आहे ना. तर सुभाषचंद्र बोस जे आहे तर ते सुभाषचंद्र बोस या प्रकारच्या राष्ट्रीय शिक्षण परिषदेचे अध्यक्ष हे या ठिकाणी असहकार चळवळी अंतर्गत होते. तर स्वदेशी चळवळी अंतर्गत रासबिहारी घोष होते. महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो त्यानंतरचा प्रश्न आता आपण पाहूया. आता बघा, ASO पूर्व परीक्षा 2016, ASO पूर्व परीक्षा 2016 ला हा प्रश्न आहे बघा. जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी डॅश डॅशची श्रद्धा होती. म्हणजे जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी श्रद्धा कोणाची होती या प्रकारचा प्रश्न आहे. वीर सावरकर, जोसेफ मॅझिनी, गॅरीबाल्डी आणि त्याचबरोबर लोकमान्य टिळक. या प्रश्नामध्ये थोडंसं व्यवस्थित जर आपण पाहिलं तर वीर सावरकर आणि लोकमान्य टिळक हे दोघं जर आपण पाहिले तर भारतीय क्रांतिकारक आणि त्याचबरोबर जोसेफ मॅझिनी आणि गॅरीबाल्डी हे जर आपण पाहिले तर विदेशी क्रांतिकारक आहे. आता लक्षात घ्या, भारतीय क्रांतिकारकांवर प्रभाव जो होता तो म्हणजे जोसेफ मॅझिनीचा, गॅरीबाल्डीचा या ठिकाणी प्रभाव राहिला. तर हे उत्तर जे आहे हे या ठिकाणी जोसेफ मॅझिनी हे आपल्याला पाहायला भेटतं. तर बघा, जोसेफ मॅझिनीवर ASO पूर्व 2016 ला जर प्रश्न आले त्याचा अर्थ जोसेफ मॅझिनीवर अजून प्रश्न विचारले जातील. तर नीट समजून घ्या, जोसेफ मॅझिनी हा इटलीचा होता आणि त्याने इटलीमध्ये यंग इटली या नावाची संघटना इथे या ठिकाणी स्थापन केली होती. लक्षात घ्या, या माध्यमातून इटलीच्या स्वातंत्र्याची चळवळ ही त्याच्या काळामध्ये त्याच्या माध्यमातून सुरू झाली आणि त्याच्यामध्ये तो यशस्वी देखील या ठिकाणी झाला. या जोसेफ मॅझिनीचा प्रभाव भारतावर मोठ्या प्रमाणात पडला, खास करून भारतातील क्रांतिकारी चळवळीवर.
नावं लक्षात घ्यायची. एक म्हणजे सुरेंद्रनाथ बॅनर्जी, नाव नीट लक्षात असू द्या, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे एक नाव लक्षात ठेवा. दुसरं नाव लक्षात ठेवा लाला लजपत राय आणि तिसरं नाव लक्षात ठेवा विदा सावरकर. ठीक आहे ना, विदा सावरकर. हे तीन लोकांची नावं आपल्याला माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. याच सोबत लक्षात घ्या शिवराम पंत परांजपे जे आहे, या शिवराम पंत परांजपे यांचं पण नाव या ठिकाणी लक्षात घ्या. बघा ही नावं मी का बरं तुम्हाला इथे या ठिकाणी दिलेली आहे चार नावं, यांचा संबंध जोसेफ मॅझिनीशी या ठिकाणी आहे हे लक्षात घ्या. तर बघा जोसेफ मॅझिनी इटलीमध्ये जे काही काम करत होता त्याबद्दल त्या ठिकाणी सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी संपूर्ण भारतामध्ये जोसेफ मॅझिनीच्या कार्याबद्दल या ठिकाणी चर्चा केली आणि भारतीय लोकांना या ठिकाणी जोसेफ मॅझिनीचं कार्य समजावून हे या ठिकाणी सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी सांगितलं. त्याचबरोबर लाला लजपत राय जे होते, या लाला लजपत राय यांनी काय केलं तर या ठिकाणी यांनी या जोसेफ मॅझिनीचं चरित्र उर्दूत भाषांतरित केलं आहे. उर्दूमध्ये भाषांतरित केलं जोसेफ मॅझिनीचं चरित्र कोणी लाला लजपत राय यांनी केलं हे लक्षात असू द्या. आणि मग विदा सावरकर हे जेव्हा लंडनमध्ये या ठिकाणी इंडिया हाऊसचे सदस्य होते त्या काळामध्ये सावरकरांनी या जोसेफ मॅझिनीचं चरित्र हे मराठी भाषेत या ठिकाणी ट्रान्सलेट केलेलं आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि मग हे परांजपे कोण होते तर शिवरामपंत परांजपे लोकमान्य टिळकांचे सहकारी होते, लक्षात घ्या. आणि या शिवरामपंत परांजपे यांचं एक महत्वाचं वर्तमानपत्र होतं ज्याचं नाव होतं काळ, आणि म्हणून यांना काय म्हटलं जातं, काळ कर्ते परांजपे असं म्हटलं जातं. तर काळ या वर्तमानपत्राच्या माध्यमातून या शिवरामपंत परांजपे यांनी जोसेफ मॅझिनीचं कार्य याची भारतीयांना ओळख काळ या वृत्तपत्रातून या ठिकाणी दिली आणि या वृत्तपत्रातूनच सावरकरांना जोसेफ मॅझिनी कळाले. आणि म्हणून मग सावरकरांनी काय केलं, मित्रमेळा हे नावाचं जे संघटन होतं त्यांचं, तर त्या संघटनेचं रूपांतर यंग इटलीच्या धर्तीवर त्यांनी अभिनव भारतमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. हा एक महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. तर 1904 ला या प्रकारे मित्रमेळाचं रूपांतर त्यांनी अभिनव भारत या संघटनेमध्ये केलं, प्रेरणा घेतली यंग इटलीमधनं. तर हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर या प्रकारचे हे महत्वाचे मुद्दे याशी संबंधित, याचं राईट आन्सर आहे जोसेफ मॅझिनी. ठीक आहे ना. चलो नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आपण इथं पाहूया. तर बघा एक प्रश्न आला SKI पूर्व परीक्षा 2015च्या पेपरमध्ये. प्रश्न काय, डॅश डॅश मुख्य उणीव म्हणजे यात मुसलमानांचा विशेष करून मुसलमान शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवता आला नाही, अशा प्रकारचा मुद्दा आहे. म्हणजे कोणती अशी चळवळ आहे की ज्या चळवळीची उणीव म्हणजे मुसलमान शेतकऱ्यांचा पाठिंबा हा या चळवळीला मिळवता आलेला नाही. ठीक आहे ना. तर बघा भारत छोडो आंदोलनाची, दांडी यात्रेची, स्वदेशी चळवळीची आणि शेतकरी चळवळीची. तर राईट आन्सर काय, तर स्वदेशी चळवळीची मुख्य उणीव, स्वदेशी चळवळीची मुख्य उणीव म्हणजे यात मुसलमानांचा विशेष करून मुसलमान शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवता आला नाही. तर हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या.
तर या संपूर्ण काळामध्ये आपल्याला पाहायला असं भेटतं की या काळामध्ये अशा विविध प्रकारच्या संघटना स्वदेशी चळवळीमध्ये निर्माण झाल्या होत्या. त्यापैकी एक संघटना होती जिचं नाव होतं अँटी सर्क्युलर सोसायटी. नाव नीट लक्षात घ्या, अँटी सर्क्युलर सोसायटी या नावाची एक महत्वाची संघटना या काळामध्ये स्थापन केली होती. तर या संघटने जी होती, ही संघटना जी होती कृष्णकुमार मित्र यांच्या माध्यमातून स्थापन झाली होती. तर या संघटनेचं वैशिष्ट्य काय, तर या संघटनेने मुस्लिमांना आपल्या संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणावर घेतलं. मात्र मुस्लिमांचं असं म्हणणं होतं की या स्वदेशी चळवळीमध्ये स्वदेशी चळवळीदरम्यान मुस्लिमांचं मत जिंकण्यासाठी किंवा मुस्लिमांना या चळवळीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी तुम्ही शिवजयंती जी बंगाल प्रांतामध्ये सुरू करण्यात आलेली आहे ती बंद करा. आणि म्हणून मग या अँटी सर्क्युलर सोसायटीनं ही भूमिका घेतली की बंगाल प्रांतामध्ये शिवजयंती या ठिकाणी आपण साजरा करू नये, या प्रकारची भूमिका, कारण सांप्रदायिक तेढ त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाढली जाईल, अशा प्रकारची भूमिका अँटी सर्क्युलर सोसायटीनं हे कृष्णकुमार मित्रांच्या माध्यमातून त्या काळामध्ये घेतली होती. हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे या सेंटेन्सशी संबंधित ही महत्वाची संघटना की हे केल्यानंतर पण मुस्लिमांचा पाठिंबा मिळाला नाही स्वदेशी चळवळीला. याचं कारण होतं मुस्लिम लीगची स्थापना आणि त्या काळामध्ये मुस्लिम नेत्यांना भारतीय राष्ट्रीय congress पेक्षा लॉर्ड कर्झनचं जे धोरण होतं फोडा आणि राज्य करा ते जास्त चांगलं वाटत होतं आणि म्हणून मग ते मुस्लिम लोक जे आहेत त्या काळातील त्या ठिकाणी इंग्रजांच्या बाजूने या ठिकाणी गेलेले होते असं एकंदरीत दिसतं. आणि त्याचा परिणाम म्हणजे स्वदेशी चळवळ अपयशी देखील या ठिकाणी झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. ठीक आहे ना. तर हा पण एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. याचबरोबर एक संघटना होती ज्याचं नाव होतं स्वदेशी बांधव समिती. ठीक आहे, हा पण मुद्दा लक्षात घ्या, स्वदेशी बांधव समिती याच्यावर पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. अश्विनी कुमार जे आहे तर त्या अश्विनी कुमार दत्त यांनी ही स्वदेशी बांधव समिती जी आहे ती या ठिकाणी स्थापन केली होती, हे लक्षात घ्या. तर हे अश्विनी कुमार दत्तांनी ही जी स्वदेशी बांधव समिती स्थापन कशासाठी केली होती, खास करून याचा उद्देश होता की मुसलमान शेतकऱ्यांचा पाठिंबा या ठिकाणी चळवळीला मिळवणं, स्वदेशी बांधव समिती. तर दुर्दैव असं झालं की या ठिकाणी मुस्लिम लोक शेतकरी या संघटनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये येऊ शकले नाही, हा मुद्दा लक्षात घ्यायचा. अश्विनी कुमार दत्तांची ही स्वदेशी बांधव समिती याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे ना. तर हे महत्वाचे मुद्दे लक्षात घ्या. स्वदेशी संगम पण होतं बघा एक, स्वदेशी संगम, ठीक आहे ना. तर स्वदेशी संगम या नावाचं पण संघटन या काळामध्ये मद्रासमध्ये स्थापन केलं होतं VO Chidambaram Pillai यांनी. ठीक आहे. तर बघा स्वदेशी संगम मद्रास प्रांतात VO Chidambaram Pillai यांचं होतं, अँटी सर्क्युलर सोसायटी कृष्णकुमार मित्र यांचं होतं आणि अश्विनी कुमार दत्त यांचं स्वदेशी बांधव समिती. या तिघांवर प्रश्न विचारले जातील भविष्यामध्ये. ठीक आहे. तर हा मुद्दा इथे या ठिकाणी आपण क्लिअर केलं बघा. पुढे आपण पाहूया बघा. बघा PSI मुख्य परीक्षा 2014चा क्वेश्चन आहे. त्यामध्ये एक प्रश्न विचारला, पुढील विधानापैकी कोणते विधान खरं नाही? ठीक आहे ना, खरं नाही म्हणजे चुकीचं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कोणतं विधान खरं नाही किंवा चुकीचं आहे?
ज्या दिवशी बंगालची फाळणी झाली, कोणत्या दिवशी बंगालची फाळणी झाली आत्ताच आपण पाहिलं तर 16 ऑक्टोबर 1905 ला बंगालची फाळणी झाली. तर ज्या दिवशी बंगालची फाळणी झाली त्या दिवशी बंगालमध्ये सर्वदूर लोकांनी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन कोणीही असला तरी एकमेकांना राखी बांधली. हे रक्षाबंधनचा कार्यक्रम केला गेला, बरोबर आहे, नो डाऊट, ठीक आहे, हे बरोबर आहे. बंगालची फाळणी जी 1905 मध्ये झाली, मध्ये लादली गेली, ती सन 1920 मध्ये मागे घेतली. म्हणजे 1920 ला मागे घेतली का? तर नाही. याचं उत्तर काय? तर 1911 ला बंगालची फाळणी रद्द केलेली आहे, हे लक्षात असू द्या. 1911 ला बंगालची फाळणी रद्द केली. त्यावेळेस पंचम जॉर्ज भारतामध्ये आला होता, ठीक आहे ना. पंचम जॉर्ज जो आहे हा पंचम जॉर्ज या ठिकाणी भारतामध्ये त्या काळामध्ये आलेला होता. ब्रिटन सम्राट पंचम जॉर्ज हा भारतामध्ये आला होता आणि पंचम जॉर्जनं या प्रकारच्या फाळणी रद्द करत आहोत याची घोषणा या ठिकाणी केलेली होती. हा मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळं इथं काय विचारलं, कोणतं विधान खरे नाही, म्हणजे खोटं आहे, चुकीचं आहे. हे विधान चुकीचं आहे, बाकी वरचं तर बरोबर आहे. म्हणजे ब, केवळ ब हे आपलं राईट आन्सर हे या ठिकाणी लक्षात घ्या. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. चलो त्यानंतरचा प्रश्न आता आपण पाहूया. बघा, 1905च्या बंगालच्या फाळणीनं काय प्राप्त करायचं नव्हतं? 1905च्या बंगालच्या फाळणीला काय प्राप्त करायचं नाही असा प्रश्न PSI चे मुख्य परीक्षा 2014 ला विचारला गेला. काय प्राप्त करायचं नव्हतं, ठीक आहे ना. बघा इथं काय दिलेलं आहे, बिहार व ओरिसाच्या भागाचे बंगालपासून विलीनीकरण. बिहार व ओरिसाच्या भागाचे बंगालपासून विलीनीकरण एक मुद्दा, आणि पूर्व बंगाल व आसामचा नवा प्रोव्हिन्स या ठिकाणी निर्माण करणं. आता लक्षात घ्या, पूर्व बंगाल व आसामचा नवा प्रोव्हिन्स निर्माण करणं हे तर त्याच्यामध्ये होतच, लक्षात घ्या. मग पूर्व बंगाल आणि आसामचा नवा प्रोव्हिन्स निर्माण करा आणि त्याची राजधानी ही ढाका करा, या प्रकारचा हा प्लॅन होता. हा प्लॅन या ठिकाणी पूर्व बंगाल आणि आसामचा एक नवा प्रोव्हिन्स निर्माण करा आणि त्याचा या ठिकाणी त्याचं राजधानी ही ढाका करा असा प्लॅन या ठिकाणी होता. म्हणजे बिहार आणि ओरिसाच्या भागाच्या बंगालपासून विलीनीकरण हा मुद्दा या ठिकाणी नव्हता. तर त्या ठिकाणी काय मुद्दा होता, तर पूर्व बंगाल व आसामचा नवा प्रोव्हिन्स निर्माण करणं हा मुद्दा या ठिकाणी होता. फाळणीला काय प्राप्त करायचं नव्हतं, तर बिहार आणि ओरिसा भागाचे बंगालपासून विलगीकरण करा हे प्राप्त करायचं नव्हतं, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर काय प्राप्त करायचं होतं, तर पूर्व बंगाल व आसामचा नवा प्रोव्हिन्स या ठिकाणी करा. इथं आयोगाने प्रश्न केला काय प्राप्त करायचं नाही, पण याचं उत्तर काय असं आपलं केवळ अ हे या ठिकाणी आहे का, हे प्राप्त करायचं नव्हतं, दुसरं विधान प्राप्त करायचं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक अ हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात असू द्या.
की बिहार आणि ओरिसा भागाचं विभाजन नव्हतं करायचं त्यांना, तर त्यांना पूर्व बंगाल व आसामचा नवा प्रोव्हिन्स निर्माण करायचा होता. आणि बिहार, बंगाल आणि त्याचबरोबर ओरिसा हा जो प्रांत होता तर त्या प्रांतामध्ये हिंदूंचं बहुमत या ठिकाणी निर्माण करायचंय, म्हणजे हिंदूंचं बहुमत जे होतं ते तोडायचं होतं आणि त्याच नंतर पूर्व बंगाल व आसाममध्ये मुस्लिमांचं बहुमत निर्माण करायचं होतं. प्लॅनिंग कर्झनच्या ठिकाणी होतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, हा मुद्दा आपण पाहिला. त्यानंतर बघा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? हे सोपे प्रश्न आहेत. आता अशा प्रकारचे प्रश्न जनरली नाही विचारत. हे 2012चा प्रश्न आहे, अशा अपेक्षा पण ठेवू नका. तर लॉर्ड कर्झन जो आहे, तर या लॉर्ड कर्झनच्या काळामध्ये बंगालची फाळणी या ठिकाणी झाली. लक्षात ठेवा, एक नाव अँड्रू फ्रेझर, ठीक आहे ना. तर अँड्रू फ्रेझरचं नाव लक्षात असू द्या, अँड्रू फ्रेझर. त्याचं काय बरं इम्पॉर्टंट, तर या अँड्रू फ्रेझरनं बंगालची फाळणी कशा पद्धतीने केली पाहिजे याचा प्रस्ताव आणि त्याचं आरेखन ज्याला आपण म्हणू शकतो, प्रस्ताव व आरेखन हे या ठिकाणी अँड्रू फ्रेझरनं या ठिकाणी तयार केलं होतं. लक्षात घ्या, प्रशासकीय सुविधेसाठी आपण बंगालच्या फाळणी कशा पद्धतीने केली पाहिजे याचं संपूर्ण आरेखन हे या ठिकाणी प्रस्ताव हा सगळा अँड्रू फ्रेझरचा होता आणि कर्झनच्या काळामध्ये हा प्रस्ताव अंमलात आलेला होता. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, बाकीच्यांवर पण आपण चर्चा करू. लॉर्ड रिपनच्या काळामध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे. लॉर्ड रिपनच्या काळामध्ये 1881चा फॅक्टरी ऍक्ट निर्माण करण्यात आला. 1882चा स्थानिक स्वराज्य संस्था अधिनियम निर्माण करण्यात आला. याचबरोबर त्याच्या काळामध्ये 1883ला सिल्वर बिल जे आहे ते त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलं. याचबरोबर याच्या काळामध्ये 1882ला हंटर कमिशन जे आहे तर ते हंटर कमिशन या ठिकाणी आलं. कोणाच्या काळात? रिपनच्या काळात. रिपनने अजून काय केलं, वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट आणि आर्म्स ऍक्ट हे दोन्ही कायदे या ठिकाणी रद्द केले. लॉर्ड डफरिन जर आपण पाहिला, लक्षात घ्या, जेव्हा congress पक्षाची स्थापना होत होती तेव्हा या ठिकाणी congress पक्षाच्या वेळेस स्थापनेच्या वेळेस लॉर्ड डफरिन हा भारताचा व्हॉइसराय होता. डफरिननं congress ला राष्ट्रीय म्हणून संबोधन आहे आणि त्याचं असं म्हणणं होतं congress ही अतिसूक्ष्म लोकांचं नेतृत्व करणारी संघटना आहे. काय म्हणतोय? अतिसूक्ष्म लोकांचं म्हणजे भारतातील खूप कमी लोकांचं नेतृत्व करणारी ही संघटना आहे, म्हणून त्यांनी कधी congress ला राष्ट्रीय स्वरूपातली मानली नाही. लक्षात घ्या. लॉर्ड डलहौसी, ज्याला आधुनिक भारताचा पितामह म्हटलं जातं, PWD ची स्थापना त्याच्या काळामध्ये झालं. ग्रँड ट्रँक प्राचीन रोड जो होता त्याचं पुनर्बांधणी त्याच्या काळामध्ये झाली. लॉर्ड डफरिनच्या काळामध्ये तार ऑफिस या ठिकाणी आणलं, पोस्ट ऑफिस या ठिकाणी आलं. त्याचबरोबर जे काही हेडक्वार्टर होतं हे शिमलामध्ये या ठिकाणी बनलं. त्याचबरोबर शस्त्रगार जे आहे ते मेरठमध्ये या ठिकाणी स्थलांतरित केलं. डलहौसीनंच त्याच्या काळामध्ये खालसा धोरण या ठिकाणी आणलं. लॉर्ड डलहौसीनंच त्याच्या काळामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे की भारतात भारतीय लष्करा म्हणजे इंग्रजांच्या लष्करामध्ये भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे, ती कमी करा या प्रकारचं धोरण पण लॉर्ड डलहौसीनं त्या ठिकाणी आणल्याचं एकंदरीत दिसून येतं. ठीक आहे, हे खूप महत्वाचे मुद्दे गव्हर्नर जनरलवर सातत्याने प्रश्न येतात, गव्हर्नर जनरल व्यवस्थित करून ठेवा. PSI पूर्व परीक्षा 2012चा क्वेश्चन आहे बघा. लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा डॅश डॅश यांनी केली. लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा डॅश डॅश यांनी केली. असं थोडंसं हा हे झालं बघा. असं म्हणा की बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा डॅश डॅश यांनी केली. ठीक आहे ना, अशा पद्धतीचा प्रश्न. असं इथं म्हटलं पाहिजे होतं की लॉर्ड कर्झनच्या काळात झालेली बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा डॅश डॅश यांनी केली, असा प्रश्न आहे. तर कोणी केली? कर्झननी केली किंवा पंचम जॉर्जने केली किंवा इंग्लंड सरकारने केली किंवा ब्रिटिश पार्लमेंटने केली. ठीक आहे, बंगालची फाळणी रद्द केल्याची घोषणा डॅश डॅश यांनी केली. कोणी केली? पंचम जॉर्जने केली. आत्ताच सांगितलं मी तुम्हाला मागच्या स्लाइडमध्ये की पंचम जॉर्ज 1911ला भारतामध्ये आला होता आणि त्याच्या काळामध्ये त्यानं ती घोषणा केली की या ठिकाणी आपण बंगालची फाळणी काय करतो आहोत, रद्द करतो आहोत. 1911ला बंगालची फाळणी रद्द करण्यात आली. याच काळामध्ये आपल्याला माहिती आहे जॉर्ज पंचम जॉर्जच्या सन्मानार्थ गेटवे ऑफ इंडिया जे आहे, या गेटवे ऑफ इंडियाची गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी बांधण्यात आलं होतं. याच्यासाठी बांधलं होतं गेटवे ऑफ इंडिया, हे पण लक्षात असू द्या. याच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडियाची रचना केली गेली, जे मुंबईमध्ये आहे. ठीक आहे ना. पुढे बघू आपण, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कशासाठी केली? लॉर्ड कर्झननं बंगालची फाळणी कशासाठी केली, अशा प्रकारचा हा प्रश्न आपल्याला दिसतोय बघा. आता बघा इथे पाहूया आपण त्याने कशासाठी बंगालची फाळणी केली. ASO पूर्व परीक्षा 2012चा क्वेश्चन आहे बघा. प्रशासनाच्या सोयीसाठी केली का बंगालची फाळणी? एक्स बरोबर आहे, प्रशासनाच्या सोयीसाठी बंगालची फाळणी या ठिकाणी करण्यात आली. दुसरं बघा, राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी केली का? तर हो, राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठीच त्यांनी या ठिकाणी केली. आणि तिसरं, अन्य भाषिक प्रदेश वेगळा काढण्यासाठी. अन्य भाषिक प्रदेश म्हणजे लक्षात घ्या, त्या काळामध्ये बंगाली भाषा बोलणारे लोक होते आणि त्याचबरोबर हिंदी भाषा बोलणारे लोक होते. बंगालमध्ये कोणते भाषा बोलणारे? तर बंगाली भाषा आणि हिंदी भाषा बोलणारे लोक. तर या बंगाली भाषिक प्रदेश बिहार, ओरिसा वेगळा काढण्यासाठी, म्हणजे बेस बंगाली भाषिक आणि हिंदी भाषिक यांना वेगळं करण्यासाठी ही बंगालची फाळणी त्यांनी या ठिकाणी केली. त्यामुळे लक्षात याचा राईट आन्सर अ ब क हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. अन्य भाषिक प्रदेश वेगळा काढण्यासाठी करण्यात आली होती, राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी केली होती आणि प्रशासनाच्या सोयीसाठी पण या ठिकाणी करण्यात आली होती. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो त्यानंतर बघा, PSI मुख्य परीक्षा 2012चा क्वेश्चन आहे. PSI मुख्य परीक्षा 2012. बघा, खालील विधान पर्याय निवडा. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी हातमाग उद्योगाला प्रोत्साहन दिलं नाही. ठीक आहे ना, हातमाग उद्योग जो आहे त्याला प्रोत्साहन दिलं नाही. आणि दुसरं महत्वाचं काय, न्यायमूर्ती रानडे यांनी स्वदेशीचा पुरस्कार केला. एकदम बरोबर आहे. न्यायमूर्ती रानडे हे स्वदेशीचा पुरस्कार करणाऱ्यांपैकी एक होते. ठीक आहे ना, तर स्वदेशीचा पुरस्कार करणारे या ठिकाणी होते, हे लक्षात असू द्या. तर बघा, आपल्याला माहिती आहे की न्यायमूर्ती रानडेंचे मित्र गवा जोशी होते, त्याचबरोबर विष्णुशास्त्री पंडित पण होते. तर इथं लोकहितवादी देखील होते. तर इथं पाहायला असं भेटतं की सार्वजनिक काका गवा जोशी हे पहिले पुरस्कर्ते आहेत स्वदेशीचे. ठीक आहे, आणि मग त्यामुळे रानडेंनी देखील स्वदेशीचा पुरस्कार त्या ठिकाणी केला होता, हे या ठिकाणी लक्षात येतं. त्यांचं असं म्हणणं राहिलं की भारतीय पैसा जो विदेशामध्ये चाललेला आहे त्याला त्यांनी खंडणी म्हणून संबोधलं, तो जर थांबवायचा असेल तर स्वदेशीचा पुरस्कार आपल्याला करायला हवा. बघा, न्यायमूर्ती रानडे यांनी हातमाग उद्योगाला प्रोत्साहन दिलं नाही, लक्षात घ्या. हातमाग उद्योगाला प्रोत्साहन या ठिकाणी दिलेलं नाहीये त्यांनी. तर त्यांनी त्याऐवजी त्यांनी औद्योगिक परिषद जी आहे तर त्या औद्योगिक परिषदेची स्थापना करण्याची भूमिका घेतलेली आहे, लक्षात घ्या. हातमागाच्या संदर्भात गांधींनी भूमिका घेतली. हातमाग उद्योग जो आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी गांधींनी भूमिका घेतली. मात्र न्यायमूर्ती रानडे औद्योगिक परिषद या ठिकाणी स्थापन करतात. 1896 दरम्यान त्यांनी औद्योगिक परिषद स्थापन केली होती आणि त्याचबरोबर त्यांनी स्वदेशीचा पुरस्कार केला. दोन्ही विधानं बरोबर आहे, अ आणि ब हे दोन्ही विधानं बरोबर आहे, हे याचं राईट आन्सर हे इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. बघा, PSI मुख्य परीक्षा 2012चा क्वेश्चन पेपर आहे, त्यामध्ये हा एक महत्वाचा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. स्वराज्य चळवळीत लोकमान्य टिळकांची पुढीलपैकी कोणत्या नावाने हेटाळणी केली जात होती? लोकमान्य टिळकांची हेटाळणी स्वराज्य चळवळीमध्ये कोणत्या नावानं? स्वराज्य चळवळ म्हणजे माहिती का? स्वराज्य चळवळ म्हणजे स्वदेशी चळवळ नाही, ठीक आहे ना, हे लक्षात घ्या पहिलं तर. स्वराज्य चळवळ म्हणजे होमरूल चळवळ, ठीक आहे ना. तर हा होमरूल चळवळ जी आहे, स्वराज्य चळवळ म्हणजे होमरूल, हे लक्षात घ्या, ठीक आहे. तर त्या होमरूल चळवळीमध्ये लोकमान्य टिळकांची पुढीलपैकी कोणत्या नावानं हेटाळणी केली जायची असा प्रश्न आहे. अस्पृश्यांचे पुढारी, मराठ्यांचे पुढारी, तेला तांबोळ्यांचे पुढारी आणि गरिबांचे पुढारी. लोकमान्य टिळकांना तेल तांबोळ्यांचे पुढारी म्हणून संबोधलं जातं. या प्रकारचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे, हा एक महत्वाचा मुद्दा. तर याचा संदर्भ काय आहे तो थोडासा आपण समजून घेऊया. त्या होमरूलची मागणी काय होती की भारताला स्वराज्य या ठिकाणी द्यावं आणि या स्वराज्याच्या भूमिकेमुळं त्या ठिकाणी पाहिलं असं भेटतं. डेट नीट लक्षात असू द्या, 20 ऑगस्ट 1917.
ही डेट लक्षात ठेवा. या दिवशी झाली मॉन्टेग्यूची घोषणा आणि मॉन्टेग्यू असं म्हणाला त्या ठिकाणी भारताला दर 10 वर्षांना टप्प्याटप्प्यानं स्वराज्य दिलं पाहिजे. टिळकांनी या गोष्टीचं स्वागत केलं आणि प्रतियोगी सहकारिता हे तत्व या ठिकाणी मांडलं. तर झालं असं की हे प्रतियोगी सहकारिता तत्व मांडल्यानंतर लोकमान्य टिळक पाहिलं असं भेटतं, याचं स्वागत या ठिकाणी केल्यानंतर या ब्रिटिशांनी एक कायदा या ठिकाणी निर्माण केला 1919ला. आणि मग हा 1919चा कायदा निर्माण झाला आणि या कायद्यामध्ये आपल्याला पाहिलं असं भेटतं की जे काय मागासलेले बहुजन समाजातील जे लोक होते त्यांना देखील काही राजकीय आरक्षण इथे या ठिकाणी दिलं गेलं होतं. तेव्हा मग लोकमान्य टिळकांनी त्या भूमिकेला विरोध या ठिकाणी केली होती आणि अथनीमध्ये त्यांनी भाषण केलं. टिळकांनी अथनी जे आहे तर त्या अथनीमध्ये या ठिकाणी भाषण केलं आणि त्यामध्ये त्यांनी तेला तांबोळ्यांना जे काही दिले गेलेलं जे काही रिझर्वेशन होतं त्याला विरोध या ठिकाणी केला. ते म्हणत होते की ब्रिटिशांचा हा डाव आहे भारतीय समाजामध्ये फूट पाडण्याचा आणि म्हणून मग त्यांनी तेला तांबोळ्यांच्या राजकीय हक्क अधिकारांना विरोध केला, कारण त्यांनी सांगितलं की भारतीय समाजामध्ये फूट पाडण्याचा इंग्रज प्रयत्न करतायत आणि म्हणून त्या काळामध्ये स्वराज्य चळवळीत हेटाळणी म्हणून टिळकांना काय संबोधलं गेलं तर तेला तांबोळांचे पुढारी म्हणून संबोधलं गेलं. हा एक त्याचा रेफरन्स या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या. तर याच पद्धतीने लक्षात घ्या मित्रांनो की जे पण काही महत्वाचे PYQs आहेत ते स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्वाचे असतात. PYQ तुम्हाला मार्गदर्शन करतात की आपण योग्य ट्रॅकवर अभ्यास करत आहोत की नाही. त्यामुळे हे PYQ सातत्यानं पाहणं गरजेचं आहे. या PYQच्या संदर्भात इतिहास या विषयाच्या बॅचेस आपल्या history by Santosh Chavan या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहे. तर बॅचेस पण तुम्ही या ठिकाणी पहा, खास करून PYQच्या बॅचेसला मी प्रेफर करा म्हणाल, कारण त्या बॅचमध्ये सगळे PYQs तुमच्या ठिकाणी आहेत आणि त्या PYQचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. बेसिक रिडिंग झाल्यानंतर PYQ पाहणं खूप जास्त गरजेचं या ठिकाणी राहतं. तर ठीक आहे मित्रांनो, थांबूया आपण, भेटूया पुढच्या सत्रामध्ये नवा टॉपिक घेऊन PYQ सेशनच्या माध्यमातून. धन्यवाद. Thank you very much.